जग जाहीर झालेलं आहे आणि जी तोडफोड केलेली आहे पण त्याच्याहूनही जास्ती गंभीर विषय मला हा वाटतो की एकनाथ मिंदेंच्या खासदारांनी त्यांना साप म्हणून त्यांची तुलना करावी हे मला वाटतं अजून गंभीर आहे पक्षातल्या पक्षात त्यांची पक्षात जर अशी इमेज झाली असेल एक विषारी शाप शाप आणि साप दोन्ही तर आता काय पुढे बोलायचं याच्या मग कुणाल कामरा कोण आणि अजून काय कोण त्यांचेच खासदार त्यांना साप म्हणून असं तुलना करतात हे अजून गंभीर आहे तेनी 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 मक... हे माझं पण पण काल पन मी म्हणणं होतं की जे कोणी तोडफोड केली असतील त्यांनी आता त्यांचे त्यांचे चेहरे आहेत त्याच्यात सगळ्यांचे व्हिडिओ आहेत तिथे ते, चत, ते, ते एक पोलीस इन्स्पेक्टर पण दिसतात तर ह्या तर पहिलं पोलिसांना विचारलं पाहिजे की तुम्ही नक्की तिथे करत काय होतात दुसरी गोष्ट म्हणजे साधारणपणे जसं नागपूरमध्ये जो न्याय लावलेला आहे की ज्यांनी तोडफोड केली त्यांच्याकडून ते पैसे घ्यायलाच पाहिजेत नुकसान भरपाईंचे तसं हे जे काही चेहरे दिसतात ना मवाली चेहरे त्यांच्याकडून नुकसान भरपाई सरकार घेणार का नाहीतर देशात असं पूर्ण हे निरोप जाणारे मेसेज जाणार आहे की आजपासून किंवा कालपासून अशी तोडफोड करणं ह्या राज्यात योग्य आहे असं मुख्यमंत्री महोदयांकडून मेसेज जाईल हातातून राहिलंच नाही ना काय हातात घेणार तक प्रशन को कते ते ताला कर कते एक हे सगळं आता चौकशीतून कळलं पाहिजे कोर्टाने सीडीएर असेल अजून काय काय असेल हे सगळं बाहेर आलं पाहिजे पण एक मला प्रश्न हाच विचारायचा आहे की काल <coughs> म्हणजे दोन अडीच वर्ष जे एक उपमुख्यमंत्री पण त्यांना जे गद्दार बोललेले आहेत आम्ही सगळे तेहतीस देशांमध्ये ज्यांची गद्दार म्हणून नोंद झालेली आहे त्यांच्यावर एक कॉमेडियन गद्दार म्हणून त्यांनी गाणं लिहिलं लगेच जाऊन तोडफोड होते सगळे काही होतं एवढा उद्रेक होतो आणि मुख्यमंत्री महोदय पण त्यांना पाठबळ देतात दुसऱ्या बाजूला कोश्यारी असतील कोरटकर असतील सोलापूरकर असतील ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील महात्माबाई महात्मा फुले असतील सावित्रीबाई फुले असतील ह्यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरल्यानंतर आणि असे विचार देखील त्यांच्या मनात आल्यानंतर कुठेही भाजपकडून किंवा ह्या बाकीच्या टोळ्यांकडून उद्रेक होत नाही हे आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट आहे करण्याची गोष्ट आहे ना मला त्याच्याकडे बोलायचं बोलत बघा मी पहिलंच बोललो त्यांना जे बोलायचं ते बोलू दे नाही निश्चितपणे मी काल पण सांगितलं ना जर गद्दार आणि चोर म्हणून एकनाथ शिंदे स्वतःला आयडेंटिफाय करत असतील आणि त्यांचे कार्यकर्ते पण त्यांना तसंच आयडेंटिफाय करत असतील तर नक्की खूप अपमान झालाय माफी मागितलीच पाहिजे राज्य पातळीवर हो बरोबर आहे ना कारण त्याच्यानंतर आम्ही त्याच्या आधी पण केंद्रात होतो पण युती तोडली कोणी हे काल स्पष्ट झालेलं आहे आता ते आकडे वगैरे किती खरे आहेत किती खोटे किती विश्वासू आहे हे तुम्ही ठरवायचं पण युती तोडली आणि कशी तोडली गेली हे खडसे साहेबांनी आधी देखील सांगितलं कारण त्यांचाच आम्हाला फोन आला होता चार जागा एक जागा फायनली युती तोडण्याचं कोणाच्या मनात होत हे पण आपल्याला माहिती आणि त्यावेळी उद्धव साहेबांनी पण त्यांना विचारलं होतं की अजून एक दिवस आहे अजून एक दिवस आहे बसून चर्चा करू शकतो केवढे दिलदार होते हो त्यावेळी किती दिलदार लोक आहेत मोठ्या मनाचे लोक आहेत हे तुम्ही तरी विश्वास ठेवता का बघा तुम्ही हसताय बघायला आम्ही आकड्यावर वाकडे जाणारे लोक नाही होत शत प्रतिशत हे आमचं म्हणणं नव्हतं कधी पण हे काय निश्चित आपल्याला माहिती आहे त्यावेळी आता युती तोडली कोणी हे आता वेगळं आता थोडं थोडं बाहेर यायला सरकारी भाषेत औषध बाहेर यायला लागलेलं बघा एक महत्वाचं काय काय होईल काही अर्थ नाही आत्ताची जी परिस्थिती आहे महाराष्ट्राची त्याच्यावर बोलूया आपण आजची जी परिस्थिती आणि हे परत तुम्हाला सांगतो हे जसं औरंगजेब वगैरे होतो ना तसं हे अजून एक डिस्ट्रॅक्शन आहे की दोन हजार चौदाला ला काय झालं नशीबाने आता ते दहा वर्षाच्या अंतरावर आले जे चारशे वर्षाच्या अंतरावर होते आजची जी परिस्थिती आहे मी परत परत आपलं सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीवर आणि उन्हाळा आता वाढत चाललेला आहे दुष्काळी दिवस येतील शेतकरी आत्महत्या आता वाढत चाललेल्या आहेत ह्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आपलं गरजेचं आहे सोयाबीनचं जे आज प्रकरण झालेलं आहे आपण पाहतोय आठवडे आम्ही न्याय मागतो त्या शेतकऱ्यांसाठी त्याच्यावर हे सरकार बोलायला काय तयार नाही आहे महिलांवर जे अत्याचार होतात त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाहीये सी एस सी, ईचा अभ्यासक्रम असेल किंवा वेळपत्र असेल हे आपल्याला लादलं ला गेलेलं ला आहे त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही आहे हे जे महत्त्वाचे विषय काल आम्ही रस्त्यांचा जो विषय घेतला होता त्याच्यावर मी अध्यक्ष महोदयांचे खरोखर अभिनंदन करतो आणि आभार मानतो मनापासून की त्यांनी आमच्या मनातलं काय ते ओळखलं आणि काल ज्या मी मागण्या केल्या होत्या त्याच्यावर निर्देश दिलेत आता पुढची कारवाई महापालिकेकडून होईल का ह्याच्यावर आमचं लक्ष आहे पण नगरविकास खात्याचे मंत्री येऊन माथूर काहीतरी करून गेले हेच महत्वाचं आहे की आता चारशे वर्षापूर्वीचं नाही तर दहा वर्षापूर्वी काय घडलं होतं ह्या गोष्टींमध्ये जाऊन काही अर्थ नाही आहे आपण बोलणं गरजेचं आयुक्तांनी मुंबईतील निविदांमध्ये अनियमितता झालेली आहे त्या बाबतीत महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त प्रकल्प यांनी या सगळ्या निविदांच्या बाबतीत आज आढावा घेतलेला आहे आणि या आढाव्यामध्ये एकनाथ शिंदे जवर के कंत्रटदार रडार वरती कारण का अनेक कंत्रटांधर ही अनियमितता है बगा तुम्हारा संगू एक मान्य करायला लागेल की गगराणी साहेब जेव्हापासून महापालिकेत आले तेव्हापासून हे सगळे प्रकरण आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत अर्थात एक महत्वाचे आधी मुख्यमंत्री जे होते जे घटना बाय मुख्यमंत्री होते ते दबाव टाकून आधीच्या पण म्युनिसिपल कमिशनरवर आपल्याला माहिती आहे काय काय कामं पास करून घ्यायची आत्ता दीड लाख ते दोन लाख कोटीची कमिटेड लायबिलिटी आहे जर रद्द काही केलं नसेल तर नाहीतर अडीच लाख कोटीची लायबिलिटी ही महापालिकेवर जेव्हा हे नवीन सरकार बसत होतं तेव्हाचं होतं काल पण आम्ही एक प्रकरण आपल्या लोकांसमोर आणलं ते हेच होतं की वर्सोवा भायेंदर खरं तर हा प्रोजेक्ट आम्ही आणला होता पण पुढच्या काही परवानग्या मिळेच्या आधी आमचं सरकार पडलं आणि अजूनही त्या परवानग्या मिळाल्या नाही आहेत जमीन घेतलेली नाही आहे त्याच्याही आधी टेंडर आणि पैसे काही काही देऊन मोकळे झालेले आहेत असंही आधीचं सरकार होतं आता ह्याच सरकारमध्ये मुंबई महानगरपालिका जी बी एस टी संस्था चालवते बत्तीस ते पस्तीस लाख लोक प्रत्येक दिवशी प्रवास करतात अजून बी एस टीला जनरल मॅनेजर नाही आहे आणि हेच मी सांगतोय ना की उधळपट्टी जी चालली एका बाजूला आपण पाहतोय लाडके बहिणींचा विषय असेल शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय असेल हे न घेता उधळपट्टी लाडक्या कॉन्ट्रॅक्टर्सवर चाललेली आहे मी आभार मानिन जर म्युन्सिपल कमिशनर ही बैठक घेतली असेल तर आणि खरोखर आकडे जे आहेत ते लोकांसमोर आले पाहिजे कसं पाहतं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे पण जे बेरोजगार युवा आहेत जे तरुण तरुणी तरून, आहेत त्यांना कधीतरी नोकरी आणि असे पगार मिळणं गरजेचं आहे चांगला प्रश्न विचारला आज आम्ही संविधानावर चर्चा करतोय गंमत अशी आहे की जे संविधानाला तोडून मरळून पळून गेले होते संविधानाचा अपमान करून पळून गेले होते ज्या लोकांना संविधान बदलायचं होतं ज्या लोकांना संविधानाबद्दल राग आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल राग आहे अशी लोक संविधानावर भाषण करत आहेत एकच अपेक्षित आहे की ह्या संविधानाप्रमाणे ह्या घटनेप्रमाणे विरोधी पक्षनेतापद हे उद्या जाहीर झालं पाहिजे पण आता राज्याची आर्थिक परिस्थिती योग्य नाहीये एकवीसशे रुपयांसंदर्भात अजून कसं वक्तव्य आलेलं नाहीये कधी परत नाही परिस्थिती सुधरू शकते काही भाऊ निवडणुका लागल्यागल्या सुधारेल